नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे आज आपल्या सोबत आहे टोपेवाले बाबा, म्हणजेच त्यांचं नाव अण्णा आगलावे, दिलीपराव आगलावे. त्यांनी आतापर्यंत कुठं कुठं आग लावली ते आपल्याला पण माहिती नाही. तर बघा, ते <clears throat> Modi भक्त होते, हिंदुत्ववादी होते, त्यांची समाजवादी देखील विचारसरणी होती. म्हणजे सगळ्या विषयावरती त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. तर त्यांना आपण विचारूया, नरेंद्र मोदी 2014 साली देशाच्या सत्तेत आले, तर गुजरातमध्ये देखील त्यांनी नरेंद्र मोदींनी 18 वर्षे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. तर नरेंद्र मोदी यांचं जे 14 वर्षात 2014 पासून आतापर्यंत सत्तेत आलेले जे 11 वर्ष झालेले आहेत, या 11 वर्षात काय काय झालं, काय काय नाही झालं ते आपण त्यांना विचारूया. दिलीपराव, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत. तर आपला पहिला प्रश्न असा आहे की 11 वर्षात जे नरेंद्र मोदींना जे काम केलं, या नरेंद्र मोदींच्या कामावरती आपण समाधानी आहात का?
नमस्कार. पहिल्यांदा तर ही बोलणं महत्वाचं आहे की पंतप्रधान, अनेक पंतप्रधान झाले ह्याच्या अगोदर सुद्धा, त्यात मोदी साहेब हे पंतप्रधान झाले, पण पूर्वीच्या पंतप्रधानाची कामाची पद्धत आणि ह्या पंतप्रधानाची कामाची पद्धत जर बघितली तर एक देशाचा लोक एक वेगळ्या पद्धतीने चाललाय असं मला स्वतःला वाटतंय.
असं इकडं कसं आहे, राम मंदिर झालं, हिंदूंची जी मागणी होती आतापर्यंतची, झालं का नाही राम मंदिर? पाकिस्तान थरथर कापतोय आपल्याला, हाय का नाही?
हा,
मग आता कसं काय म्हणायचं नाही काम झालं?
कसं आहे, रामाचं मंदिर झालं तर चांगलीच गोष्ट आहे, त्याबद्दल दुमत नाही. एक भावनिक विषयाशी कुठंतरी राजकीय स्वरूप देण्यात अर्थ नाही. नुसतं मंदिर झालं म्हणजे समाजसेवा झाली का?
पण हिंदूंसाठी मंदिर झालं ना.
अहो, मंदिर अनेक मंदिरं झाले त्याच्या अगोदर सुद्धा, मग ब्रिटिश कालापासून मंदिर आहेत की. मंदिर झाले म्हणजे काय विकास झाला का?
पण मोदीनं मंदिर केलं ना.
अहो, विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास म्हणजे सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून, तर त्यातलं पहिल्यांदा जर बघितलं तर अनेक धरणं पूर्वीच्या काळात झालेली आहेत. ह्यांच्या काळातलं एखादं धरण दाखवा विकासाचं.
धरणाची काय गरज आहे आपल्याला? हिंदू आहे का नाही आपण? हिंदू राष्ट्र होणार आहे आता.
अहो, हिंदू राष्ट्र होणार, लक्षात आलं का? नुसतं राष्ट्र होऊन चालतंय का? लोकभूमी नाही तिथे याकडे अजून बघितलं नाही कोणी. आज देशाची जर आज महाराष्ट्राची संख्या बघितली तर 12 कोटी, 12 कोटीतली आता सध्या जर बघितली तर 7 कोटी जनता भूमी नाही.
त्यांचा विचार करणार आहे का नाही शासन?
पण ते राहतेत का नाही देशात तरी राहतेत का नाही?
देशात राहतात, देशाबद्दलचा अभिमान सर्वांनाच आहे की, पण जे तुम्ही जे म्हणताय 11 वर्षे पंतप्रधान मोदी साहेबांच्या कारकिर्दीत जी कामाची गंगा आली ती कशा पद्धतीने आली ते जर बारकाईने बघितलं शेती प्रश्नावर तुम्हाला सांगतो कानाडोळा झाला.
महाराष्ट्रात राहतेत का नाही ते? राम मंदिर झालं,
त्यांनी आणलेलं एक विधेयक तुम्हाला सांगतो सरकारला माघार घ्यावं लागलं. त्या दिवसापासून आजपर्यंत असं एखादं विधेयक आणलंय का की शेतकऱ्यासाठी एक स्वावलंबी जीवन होईल असं कुठलं विधेयक आहे का? बरं ती नसू द्या. पाणी प्रश्नावर जर बघितलं तर एकही धरण यांच्या कारकिर्दीत आम्हाला तर वाटत नाही झालं. गोशी खुर्द हा तलाव अनेक वेळा विवाद वाढलं त्यावेळेस गोशी खुर्द झाला. म्हणजे जे काँग्रेसच्या
देशामध्ये आपल्याला धरणाची गरज नाही, जमिनीची गरज नाही, घराची गरज नाही. देश हिंदुत्ववादी बनवायचा आहे, हिंदू राष्ट्र करायचंय देशाला. पाकिस्तान घाबरतंय आपल्याला. भारतातले जे मुस्लिम होते हे तर कापतेत नरेंद्र मोदी आल्यामुळे शांत झालेत का नाही? मग अजून काय पाहिजे? देशाचा विकास झालाय का नाही?
हिंदू राष्ट्र बनवणं, हिंदू या शब्दाचा अर्थ काय? ज्याची हीन बुद्धी धुवून गेली असा हिंदू. तुमच्या लक्षात आलं, त्यात सर्व 18 पगड जाती आल्या. ते काय एकट्याच कुठल्या हिंदूची किंवा असं स्वतंत्र जात निर्माण झालेली नाही त्याची. लक्षात आलं का? हिंदू मध्ये चांगल्या विचाराची माणसं एकत्र येऊन एखादी गोष्ट करणं, लक्षात आलं का? हीन बुद्धी ज्याची धुवून गेली असा तो हिंदू. मग हीन बुद्धी कोणाची आहे? त्या राजकारणी माणसाच्या. तुम्हाला सांगतो आज जर बघितलं 288 आमदार आहेत. हो, आणि जी हिंदुत्ववादी विचार घेऊन पुढे चालले ते काय आरक्षणाच्या संदर्भात धोरण राबवलंय?
मग मोदींनी काय केलं नाही असं म्हणायचं का?
अहो मला सांगा, आरक्षणाचं गोंगड अनेक समाजामध्ये भिजत ठेवण्याचं काम केलंय, दुसरं काय केलंय?
10% आरक्षण दिलं ना सगळ्यांनाच, केंद्राने 10% दिलेलं आरक्षण आता ते मराठा समाजाला एसईबीसीचं दिलेलं आरक्षण ते टिकलं नाही, तो वेगळा विषय.
कोर्टात टिकलंय.
परंतु केंद्र सरकारने जे 10% आरक्षण दिलंय मराठा बी आहे की मग
म्हणजे आता मराठा समाज त्यात नाही का? मराठा समाज आहे का नाही? मग जर एखाद्या समाजाला टार्गेट करून जर तुम्हाला सांगतो जर याची व्यूहरचना होत असेल तरी विकास म्हणायचा का? हा विकासच नाही. आता तुम्हाला सांगतो रस्ते ब्युटी तत्वावर दिल्यात. तुम्हाला सांगतो काय परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो. आज त्या टोलची 70 रुपये जर एखाद्या टोलवर वसुली असेल तर त्याची 180 रुपये टोल वसुली केली जाते. याचं कोण बघणार?
पण रस्ते तर बांधले ना.
रस्ते बांधले म्हणजे रस्ते हा सर्वांगीण विकास म्हणता येणार नाही कारण त्या रस्त्यात तिथं आता एखाद्या खेडेगावात शेती आहे, त्या शेतीला जर पाणी नाही मिळालं तर त्या खेड्याला काय किंमत आहे?
का? रस्ते बांधले म्हणजे विकासच झालाय.
पाणी महत्वाचं आहे, पण पाणी नुसतं येऊन चालत नाही.
बघा, देशामध्ये स्मार्ट सिटी झाली, झाली का नाही स्मार्ट सिटी?
लाईट महत्वाची आहे. नाही नाही, स्मार्ट सिटीचा ही धोरण आहे, ते सिटी नाही नाही
डिजिटल इंडिया झालंय. स्मार्ट सिटी झालंय, डिजिटल इंडिया झालंय, डेव्हलप इंडिया झालंय. आपल्याकडे पाणबुड्या तसल्या तयार झाल्या ते ह्याच्यावर हल्ला करायला.
नाही नाही, अशा काही ठिकाणी तुम्हाला सांगतो दाखवलेलं आहे. प्रत्येक शासन असेल तर ती धोरणं दाखवत असते, पण वस्तुस्थितीची जी धोरणं पाहिजे ते ह्यांचा अजेंडा बघा.
खोटं खोटं.
यांनी दिलेला अजेंडा जी 5 वर्ष आम्ही ही विकासाची धोरणं देशासाठी आणू, त्यातलं कुठलं धोरण पुढं आलंय? असं एकही धोरण दिसत नाही ना.
हा, मग तुम्हाला
त्यातलं धोरण म्हणजे पहिलं ती काय म्हणले होते की आम्ही 15 लाख रुपये आणू, तिथं धोरण बाजूलाच गेलं. आता महिलांना 1,500 रुपये दिले, लाडकी बहीण योजना.
मग आता 1,500-1,500 चालू आहे की महिलांना. मग ते होतील ना 15 लाख रुपये.
मग ही काय विकासाकडे नेणारी धोरण आहे का?
पण 15-15 लाख देऊ म्हणले होते.
ही हा, उद्या शासन बदललं की धोरण बदललं, मग ते कायमस्वरूपी आहे का?
आता शेतकऱ्यांना 2-2 हजार देते. पण शेतकऱ्यांना 11 वर्ष झालं शेतकऱ्यांना 2-2 हजार देते.
हा, म्हणूनच सांगतोय की कायमस्वरूपी जे धोरण आहेत ती शासनाने राबवली पाहिजे की जेणेकरून पुढच्या 25 पिढ्या 50 पिढ्या योग्य दिशेने जाते ना. आता तुम्हाला सांगतो MIDC उभा केल्या ते काय MIDC अवस्था आहे, तिथं ठेकेदार आहे, त्या मुलांना 7 किंवा 8 हजार पगार दिली जाते आणि आम्ही इतकं रोजगार दिला म्हणून सांगते ती वस्तुस्थिती ह्या सरकारने जी धोरणं राबवायला पाहिजे तसं राबवली गेलेली नाहीत.
मग हा.
माझं स्वतःच असं ठाम मत आहे.
मग आता सरकारने जे विकासाची गंगा आणली, सरकारनं बघा 2,000 रुपये शेतकऱ्याला दिले तर फुकाट, महिलांना 1,500-1,500 दिले, मग आता ते 15,000 होतील ना. आता 2011 15 लाख होतील ना.
अहो पण ते 2000 दिले, पण टोलच्या माध्यमातून 4 पट पैसे वसूल केलं की लोकांच्या लक्ष द्यायला वेळ लागतो या.
हा.
जसं आज एखादा दावा दाखल केला तर त्याचा निकाल लागायला 10 वर्ष लागतात, तसं ह्याचा बेनिफिट निघायला 10 वर्षाचा कालावधी जातोय आणि 10 वर्षांनी माणसं संपते ती ना.
सगळे चॅनलवाले दाखवतात विकास केला, विकास केला मोदींनी.
आज जर बघितलं तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या झाल्या ते. मग ह्याला जबाबदार कोण आहे?
मोदींनी विकास केला म्हणून सगळे चॅनलवाले दाखवतात, तुम्ही एकटे काय म्हणून राहिले नाही?
कसं आहे, त्यांची बी काही लोक लोकशाहीमध्ये असतात, ते म्हणत असते नाही, पण आम्हाला तर वस्तुस्थितीने दिसत नाही की बाबा एवढा विकास झाला.
हा.
जर विकासाची एखादा पर्व असेल त्यांच्याकडे, नसेल नाही म्हणता येणार नाही, पण जी शिक्षण विभाग पूर्ण खाजगीकरण करून टाकले, रोड पूर्ण खाजगीकरण करून टाकले, मग जनतेच्या मालकीचं राहिलंय का नाही काय? मला हा प्रश्न शासनाला विचारायचा आहे.
बीओटी तत्वावरती सगळं दिलंय.
मूळ प्रश्न माझा हा आहे की जी सर्वसामान्य जी मुलं आज त्यांना शिक्षणापासून वंचित राहायची वेळ आली, त्यांना मिळणार काय अनुदान शासकीय मिळतंय ते आता बंद व्हायच्या मार्गावर आहे. ती मुलं पुढे भविष्यात शिक्षण का नाही, शिक्षण का नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली या महाराष्ट्रात. आणि महाराष्ट्रातली तर अतिशय वाईट परिस्थिती आहे, माझं स्वतःचं असं मत आहे.
तर बघा, हे होते आपल्या बरोबर टोपीवाले बाबा. त्यांचं असं मत आहे की नरेंद्र मोदींनी 2014 पासून काहीही विकास केला नाही, परंतु त्यांच्या डोळ्याला म्हणजे चष्मा नसल्यामुळे त्यांना मोदींचा विकास दिसत नाही असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.